मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव kokaniGharच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात तुमच्यासाठी सुंदर अशी shetjamin घेऊन आलो आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही kokaniGhar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घरबसल्या पाहता येणार आहेत. नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच रेग्युलर अपडेट तुम्हाला या ठिकाणी हमखास मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर या तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात साखरपा या बाजारपेठेपासून जवळ तुमच्यासाठी सुंदर अशी shetjamin घेऊन आलो आहे. साखरपा पंचक्रोशीतील आजची आपली shetjamin आहे. मित्रांनो, रत्नागिरी कोल्हापूर नागपूर ह्या नॅशनल हायवेपासून साधारणतः आठ ते नऊ किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर अशी चौदा एकरची shetjamin घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजची आपली shetjamin पूर्ण मातीची तसेच बहुतांश सपाट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मुख्यतः आजच्या आपल्या या plot ला डांबरी रस्ता टच आहे, एस टीचा रोड या ठिकाणी टच आहे. तसेच मित्रांनो, लाईट कनेक्शन उपलब्ध आहे आणि मुबलक पाण्याची सुविधा होईल अशा ठिकाणी आजचा आपला plot आहे. अतिशय सुंदर अशी shetjamin आहे, पूर्ण मातीचा plot आहे. म्हणजेच तुम्ही या plot मध्ये आंबा, काजू, फणस, नारळ, सुपारी, कोकम किंवा इत्यादी कोकणी फळझाडे लावू शकता. तसेच अंतर्गत पिकंही या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. भातशेती आजच्या आपल्या plot मध्ये उपलब्ध आहे. तुम्ही कोकणी पद्धतीची भातशेती या ठिकाणी करू शकता किंवा तुम्ही आधुनिक पद्धतीने या ठिकाणी भाजीपाला असेल, ड्रॅगन फ्रूट्स असेल किंवा तुम्ही कलिंगड लागवड या ठिकाणी तुम्हाला अंतर्गत पिकांचा विचार केला तर करू शकता. तसेच अननस लागवड या ठिकाणी तुम्ही करू शकता, त्यालाही या ठिकाणी भरघोस असं उत्पन्न मिळू शकतं. तसेच थोडा भाग हा मित्रांनो काहीसा सरकता आहे, ज्या भागात तुम्ही बांबू लागवड करू शकता. मित्रांनो, आजचा आपला हा plot सत्तर ते ऐंशी टक्के तुम्हाला बहुतांश सपाट मिळेल. तसेच थोडा भाग हा वरखाली या ठिकाणी आहे, जो स्टेप बाय स्टेप डेव्हलप आपण नक्कीच करू शकतो. आणि मुख्यतः हा plot पूर्ण मातीचा असल्यामुळे ह्या ठिकाणी तुम्हाला लागवड करायला सोपी पडणार आहे. तुम्ही कोकणात निसर्गरम्य वातावरणामध्ये तुमचं स्वतःचं फार्महाऊस बनवणार असाल तर नक्कीच हा plot तुमच्या कामाचा आहे. सुंदर व्ह्यू ह्या plot ला या ठिकाणी उपलब्ध आहे. आपल्या plot वरून तीर्थक्षेत्र मार्लेश्वरचा सर्वात मोठा जो धबधबा आहे तो धबधबा आपल्या plot वरून दिसतो. तसेच टिकलेश्वर मंदिराचं दर्शन आपल्या plot वरून होतं. पूर्ण सह्याद्रीचं दर्शन तुम्हाला या ठिकाणी आपल्या plot वरून मिळणार आहे. सुंदर असा व्ह्यू आहे आणि तुम्ही शोधताय असा निसर्गाच्या कुशीतला आपला हा plot आहे. अतिशय सुंदर अशी चौदा एकरची shetjamin तुम्हाला या ठिकाणी मिळते. टायटल क्लिअर आहे, वर्ग एकची जमीन आहे. तसेच मित्रांनो, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची कुठलीही अडचण ही shetjamin खरेदी करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी येणार नाही असा plot आहे. तुम्ही पाहता ही पूर्ण भातशेती आहे. ह्या भातशेतीचा उपयोग तुम्ही या ठिकाणी अंतर्गत पिकांसाठी करू शकता. प्युअर मातीचा plot आहे आणि या ठिकाणी तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला मुबलक पाणी या ठिकाणी plot ला हमखास मिळून जाणार आहे. लोकेशन सुंदर आहे आणि बजेटमधला हा plot आहे, तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला फार्महाऊस करायचं असेल आणि अंतर्गत तुम्हाला शेतीपूरक व्यवसाय करायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी डेअरी फार्म करू शकता, गोट फार्मिंग करू शकता, तुम्ही या ठिकाणी कुक्कुटपालनही करू शकता. मित्रांनो, डेअरी फार्म केलात किंवा शेळीपालन केलात तर तुम्हाला या ठिकाणी भरपूर चारा तुम्हाला मिळणार आहे, ज्याचा उपयोग तुम्ही करून सुंदर असं या ठिकाणी फार्म हाऊस करून अंतर्गत उत्पन्न मिळवू शकता. तसेच काजू, आंबा सुंदर प्रकारे होऊ शकतो, नारळाची लागवड या ठिकाणी होऊ शकते. पूर्ण मातीचा plot आहे. तुम्हाला पूर्ण मातीचा plot पाहिजे असेल, सुंदर व्ह्यू पाहिजे असेल आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला plot पाहिजे असेल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या plot ची किंमत या ठिकाणी मालकांनी सहा लाख रुपये प्रति एकर सांगितली आहे. नक्कीच थोडंफार या ठिकाणी कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून कोल्हापूर नव्वद किलोमीटर आहे. तसेच तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुण्यातून आजचा आपला plot साधारणतः दोनशे सत्तर किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच मुंबई तुम्हाला तीनशे ते सव्वा तीनशे किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. देवरुखपासून हा plot जवळ आहे, तर नक्कीच या plot ला भेट द्या. अधिकच्या माहितीसाठी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, सुंदर असा हा plot आहे, उशीर करू नका, लवकरात लवकर आपली व्हिजिट बुकिंग या ठिकाणी निश्चित करा. तर पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच kokaniGhar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.